तर आम्ही गेलो होतो जत्रेमध्ये आणि तिथं असं काही घडलं ना, तर आम्ही विचार पण केला नाही की असं कोणाच्या बाबतीत घडू शकेल. मी फक्त असं व्हिडिओज वगैरे बघत होते, कारण खूप जणांना अटॅक वगैरे, चक्कर येणे असं खूप जणांच्या बाबतीत असं घडलेलं आहे. न्यूजमध्ये पण आलेलं की अटॅक वगैरे येतो किंवा खाली वगैरे पडतो किंवा पाळणा सुटून पडलेला आहे, असं मी बघितलं होतं. पण या व्हिडिओमध्ये ना एक मुलगी पाळण्यामध्ये बसलेली होती आणि अशा वरती दोन राऊंड झालेले, वरती आणि खालती. तर मध्येच त्या मुलीला चक्कर येते एकदम जोरात आणि चक्कर आल्यामुळे ती थांबवते पाळणा आणि ती थांबवून झाल्यानंतर एकाच जागेला शांत बसत नाही. तर ती अशी मुलगी होती ना, तर ती फिरून आली, कुठं गेली काय माहीत, पण थोडं थोड्या वेळासाठी फिरून आणि परत तिथंच येऊन उभं होती. त्याचंच आम्हाला आश्चर्य वाटलं. तर तिला चक्कर आली होती तर एका जागेला ती शांत का बसली नाही, तर ती फिरवून वगैरे आली इथं. तसं काय केली काय माहीत. पण ह्या पाळण्यामध्ये बसताना तुम्ही विचार करून बसा आणि लहान मुलांना तर घेऊन बसूच नका. खूप डेंजरस असतं हा पाळणा. तर मला तर खूप भीती वाटते. दोन तीन वेळा मी बसले, पण अशा पाळण्यामध्ये मी बसले नाही. तर वरती गेला होता तर तिथंच थांबला होता असा उलटा करून. तर पाळण्यात बसल्यानंतर तिला चक्कर आली एकदम अशी आणि ती खालीच उतरली. तर बाजूचा पण पाळणा आहे बघा, तो पण लहान मुलांना तर घेऊन बसूच नका त्याच्यामध्ये. खूप भीती वाटते त्यांना पण आणि लहानपण वय असतं ना. तर मी तर बघितले कित्येक जण तर लहान मुलांना पण घेऊन पाळण्यामध्ये बसतात बघा. तर तसं अजिबातच करू नका. जर तुम्हाला भीती वाटत नसेल तरच तुम्ही बसा अशा पाळण्यामध्ये जत्रेमध्ये, अन्यथा तुम्ही बसून बसायला जाऊच नका. तर खूप रिस्क असते अशा पाळण्यामध्ये. हे बघा, आता मुलगी ही खाली उतरते बघा आणि खाली उतरून झाल्यानंतर ती काही शांत बसली, एकदम कुठेतरी फिरवून येते असं. त्याचंच आम्हाला आश्चर्य वाटलं होतं.